कुणाच्या आयुष्यामध्ये जायचंच असेल तर आनंद घेऊन जा, कारण दुःख त्याच्याकडे अगोदरच असतात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे की औदुंबराला किती प्रदक्षिणा घालायच्या, का घालाव्या आणि कशा घालाव्या आणि औदुंबराच्या प्रदक्षिणा घातल्यानंतर काय होणार आहे याविषयी संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. न तुम्ही व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे सर्वात आधी तुम्हाला माझे व्हिडिओ येतील. बघा, आपण केंद्रात गेल्यानंतर स्वामींच्या मठात म्हणतात कुणी कुणी केंद्रात म्हणतात, गेल्यानंतर सर्वप्रथम आपण पाय धुतो. पाय का बरं धुतात तर आपल्यामध्ये आपण जेव्हा जातो त्यावेळेस खूप निगेटिव्हिटी, निगेटिव्ह विचार, नकारात्मकता घेऊन जात असतो आपल्यासोबत. त्यामुळे ते आपल्या जेव्हा आपण पाय धुतो त्यावेळेस ते सर्व काही शीन ज निघून जातं आणि आपण शांत चित्ताने शुद्ध अंतःकरणाने महाराजांकडे जात असतो. त्यामुळे पाय धुतात. गेल्यानंतर आपण प्रदक्षिणा करतो. ज्यावेळेस आपण शुद्ध अंतःकरणाने महाराजांची सेवा करतो, औदुंबराला प्रदक्षिणा करायला जातो, आपल्या मनात कुठलेही निगेटिव्ह विचार काहीच नसतं, फक्त महाराज दिसत असतात. त्यावेळेस तिथे एक पॉझिटिव्ह एनर्जी, एक ऊर्जा तयार झालेली असते. ती ऊर्जा आपल्या आपल्यामध्ये येत असते. तिथं गेल्यानंतर तुम्ही कितीही थकलेले असाल, काहीही असाल, तुम्ही खूप उदास असाल, तुम्हाला डिप्रेशनमध्ये असाल, पण तिथे गेल्यानंतर तुम्हाला छान वाटणार आणि तुम मनाला एक उत्साह येणार, असं वेगळंच काहीतरी शक्ती संचार झाल्यासारखं मनामध्ये वाटणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, त्यामुळे तिथं ती पॉझिटिव्ह एनर्जी आपल्यामध्ये घेण्यासाठी आपल्याला प्रदक्षिणा करणं हे खूप गरजेचं असतं. त्या आपण प्रदक्षिणा कशा कराव्यात तर गुरुचरित्रात औदुंबरविषयी खूप अशी माहिती सांगितलेली आहे. औदुंबर वृक्षाला एवढं महत्त्व का आहे, दत्तगुरूंनी त्यांनाच का आपलं स्थान निवडलेलं आहे, कारण जेव्हा नृसिंह सरस्वती अवतार घेतला होता म महाराजांनी, त्यावेळेस त्यांनी जेव्हा हिरण्यकश्यपचं पोट फाडलं होतं, त्यांच्या नखामध्ये त्याच्या पोटातलं जे विष होतं ते विष गेलं. त्यांच्या पोटात बोटाची खूप आग होत होती, आग त्यामुळे माता लक्ष्मीने त्यांना ते शांत आग शांत करण्यासाठी औदुंबर फळं आणून दिले. त्यांनी ते आपले बोटं त्यात रवले आणि त्यांची जी आग होती ती शांत झाली. ही आग शांत केल्यामुळे दत्तांना खूप असं म्हणजे महाराजांना खूप छान असं सुकून वाटलं. त्यामुळे त्यांनी औदुंबर वृक्षाला खूप असे आशीर्वाद दिले.
आणि त्या आशीर्वादाच्या येणीच आपण आज औदुंबराची सेवा केल्यावर आपल्याला खूप सारे इच्छा प्राप्ती होत असते, खूप महत्त्व हे होत असतं. त्यामुळे औदुंबराची प्रदक्षिणा करणं खूप गरजेचं आहे. गुरुचरित्रात सांगितलं आहे की प्रदक्षिणा कशा कराव्यात. ज्या वेळेस आपल्याला गर्भवती महिला असते, जिला नववा महिना असतो, तिला पटपट चालता येत नाही बघा, त्याच गतीने आपल्याला प्रदक्षिणा करायची आहे. खूप मंद गतीने प्रदक्षिणा करायची आहे. आणि ज्या वेळेस आपण प्रदक्षिणा करतो असतो, कुठल्याही देवतेची करा, कुणाची करा, आपण मंदिरात गेलो एक प्रदक्षिणा करतच असतो. प्रदक्षिणाचे पण काही नियम असतात, त्या कशा कराव्या. तर प्रदक्षिणा करताना आपण मंद गतीने करायचे आहे. त्याचबरोबर ज्या देवतेची प्रदक्षिणा करत आहे त्या देवतेचंच नामस्मरण त्यावेळेस करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर असा वाकून नमस्कार, एक प्रदक्षिणा झाल्यावर वाकून नमस्कार नमस्कार करायचा आहे. आणि प्रदक्षिणा जिथून चालू केली आहे तिथेच संपवायचे आहेत, मधीच कुठे पण संपवायची नाही. इथनं चालू केली तर इथून आलं आपल्याला संपल्या आपल्या प्रदक्षिणा तर तिथंच संपवायचे आहेत. आणि त्यानंतर <coughs> मेन म्हणजे प्रदक्षिणा किती कराव्यात, तर महाराजांची प्रदक्षिणा, औदुंबराची परीक्षा प्रदक्षिणा करताना ह्या नेहमी विषम संख्येमध्येच करायच्या आहेत. विषम संख्या म्हणजे अकरा, पाच, एकवीस, एकावन्न अशा करायच्या आहे. एकशे आठ अशा प्रदक्षिणा केल्यानंतर तुम्ही जर रोज औदुंबराला प्रदक्षिणा केला, ज्यांना मूळ बाळ होत नाही आहे, संतती प्राप्ती होत नाही, त्यांनी रोज औदुंबराला एक फुलवात जर प्रज्वलित केली आणि एकशे आठ ह्या पद्धतीने मंद गतीने प्रदक्षिणा केला, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा ओम औदुंबराय विद्महे हेमदूताय धीमहि तन्नो यज्ञांग प्रचोदयात, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ह्या कुठल्याही मंत्राचा जप आपण करू शकता. अशी हे औदुंबराची खूप महती आहे. खूप जणांना याची इच्छा प्राप्त फळप्राप्ती होत असते. चला, तुम्हाला जर माझे व्हिडिओ असेच आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया सुंदर एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.